शेट्टींविषयी मराठी प्रेक्षकांना खूप कुतूहल आहे, ती आदर आहे आणि तसाच आदर, तीच उत्सुकता आहे riteish deshmukh यांच्याविषयी.
हो. हो. हो, हो.
आणि तू त्यांच्यासोबतही काम केलंस लय भारीच्या निमित्ताने.
काम केलं.
आम्हाला रितेश सरांसोबतचा अनुभव ऐकायला आवडेल, कारण की ते म्हणजे आता आपले भाऊ झालेले आहेत सगळ्या मराठी माणसांचे.
हो, हो.
तर रितेश सोबतचा अनुभव कसा होता?
रितेश सरांची ना एक प्रचंड मोठी खासियत आहे. त्यांच्याकडे ना समोरच्याला आदर द्यायची फार मोठी वृत्ती आणि ती त्यांच्याकडे एक पिढीजात आलेली आहे आणि ती फक्त दिखाव्यापुरती नाही आहे. म्हणजे आपण खूप वेळाला पाहतो की लोक नम्रतेची ऍक्टिंग करतात, की ते दाखवतात की ते नम्र आहेत. पण मी रितेश सरांबरोबर जे काही काम केलं त्याच्यात मला जेन्युइनली जाणवलं की त्यांना जेन्युइनली लोकांशी चांगलं वागायला आवडतं. ते जे ते आणि जेनेलिया मॅम हे दोघेही जेन्युइनली तसे आहेत. आणि काही लोकांची तुमचं एक बियॉन्ड वर्क काहीतरी छान तयार होतं ना नातं, तसं माझं त्यांच्याबद्दल आहे. ते एक अतिशय आदराचं आहे. आणि माझ्या मोबाईलमध्ये मी ज्या ज्या माणसांबरोबर काम केलंय आणि त्यांच्या स्वभावातला जो भाग मला आवडलाय त्या नावाने मी त्यांचा नंबर सेव्ह करतो.
क्या बात है,
हां, तर मी रितेश सरांचा नंबर राईटफुल पर्सन म्हणून सेव्ह केलाय की ते अतिशय अतिशय योग्य पद्धतीने लोकांशी वागणारी व्यक्ती, ते कधी नुकसान किंवा वाईट नाही करू शकत कोणाचं.
ओ
आणि ती त्यांची फार मोठी खासियत आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा तुमच्याकडे एक प्रकारची पॉवर असते किंवा ताकद असते त्यावेळेला तुम्ही चांगलं असणं फार अवघड असतं आणि ते ते आहेत. आणि त्याच्यामुळे मला त्यांच्याबद्दल अजून जास्त आदर आहे.
क्या बात है.
त्यामुळे फास्टर फेणे असो किंवा माऊली असो, या दोन्ही प्रोसेसच्या दरम्यान आम्ही एकत्र जी मजा केली आहे किंवा आम्ही एकत्र जे एकमेकांना शेअरिंग केलंय, किस्से हे केलेत, किंवा त्यानंतर वेडच्या वेळेला त्यांनी मला फोन केला की हिंदी गाणी तुम्ही लिहाल का, तर खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की अजय अतुल बरोबर काम करायला मिळणं. तर अशा एक एक प्रकारचं बॉन्डिंग आहे आणि ते कामाच्या पलीकडचं आहे. त्यामुळे ते माझ्याविषयी म्हणजे मला त्यांच्याविषयी कायम आणि कायम आदराचीच भावना आहे.
अगदी. तू गीतकारही आहेस, तुला तुझंच आवडलेलं सगळ्यात म्हणजे सगळ्यात जास्त आवडलेलं गाणं कुठलं, की मीच लिहिलंय जे मलाच खूप आवडलंय?
मला हा प्रश्न ना बऱ्याच इंटरव्ह्यूज मध्ये विचारला जातो.
आपण हा, कारण की आपण खूप लिहितो, पण आपण एका गाण्याचे आपण आपलंच कुठलं तरी गाणं आपल्याला खूप
नाही, मला माझ्या राजाला माझ्या शिवबार हे जे गाणं आहे खूप लोकांना माहित नाही की ते मी लिहिलेलं आहे, पण ते चांगली गोष्ट आहे.
वा <laughs>
म्हणजे असं तीन चार वेळा झालं की मी कॅबमध्ये बसलोय आणि तिकडे ते गाणं लागलंय, पण मला मी ते सांगायला असं जात नाही की अहो ऐका हे मी लिहिलंय की, तर ती छान वाटतं कारण लोकांना त्या ह्याच्यात राहू द्यावं, आपणही ऑब्झर्व करावं फक्त.
हा <laughs> अगदी.
तर ती ती मजा आहे. तुम्ही दरवेळेला खूप ऐकलं जातं, खूप शिवजयंतीला सगळी ठिकाणी वाजतं ते गाणं.
आणि ते अजूनही ऐकलं जात आहे ते गाणं खूपच. अगदी. मगाशी आपला एक बोलताना मुद्दा निघाला की लेखकाला खूप चॅलेंज असतं भावना दुखावल्या जाण्याचं, कारण की हल्ली खूप लोकांच्या भावना दुखावल्या जातात.
हो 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 हो
सध्याचं सामाजिक वातावरण खूपच ढवळून निघालेलं आहे.
हो हो <laughs>
लेखक म्हणून या सगळ्या आणि भावना दुखावणं तर म्हणजे लेखकाला लिहिल्याशिवाय चैन पडत नाही.
हो
आणि हल्ली सोशल मीडियावरती लिहिणं म्हणजे थरकाप उडवणं, म्हणजे तू एक काहीतरी वेगळ्या अँगलने लिहिलं लिहिलेलं असतं, त्याला वेगळं वळण दिलं जातं, म्हणजे वेगळाच काहीतरी प्रकार सुरू आहे.
हो अगदी अगदी शाब्दिक हिंसाचार. <laughs>
या सगळ्याविषयी संवेदनशील लेखक म्हणून काय वाटतं?
नाही, या सगळ्याचा ना तुमच्या मनात ह्याचं तुम्ही कंपार्टमेंटलायझेशन करणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं की आज तुम्ही काहीही लिहिलं तर त्याच्याबद्दल तुम्हाला उलटसुलट प्रतिक्रिया येणारच आहे.
येणार.
आपण आता इंटरव्ह्यू घेतो, याच्या खालीही लोक लिहितीलच शंभर टक्के.
अगदी.
पण एक तुम्हाला समजणं गरजेचं आहे की तुमचा जो प्रेक्षक वर्ग आहे ना, तो प्रेक्षक वर्ग तुमच्याशी सहमत असतो किंवा असहमत असतो, पण तो कधीही तुम्हाला उद्देशून पर्सनल, घाणेरडी, बोचरी, घरच्यांशी रिलेटेड किंवा तुम्हाला खाली पाडणारी टीका नाही करत.
करेक्ट.
कारण त्याला हे माहिती असतं की तुम्ही आणि तुमचं काम या दोन वेगळ्या गोष्टी आहेत आणि तो कामाबद्दल बोलत असतो. तर मला नेहमी वाटतं की प्रेक्षक आणि ट्रोलर्स याच्यामध्ये हा मूलभूत फरक आहे की प्रेक्षक हे पैसे खर्च करून तुमचं काम बघायला जातात, त्यामुळे त्यांना हा हक्क मिळतो की ते तुमच्या कामाविषयी चांगलं आणि वाईट दोन्ही बोलू शकतात आणि तो त्यांचा हक्क आहे.
वाह!
म्हणजे उद्या त्याच्याविषयी कोणी म्हणलं की आम्हाला नाही आवडलं किंवा आम्हाला हे कमी वाटलं किंवा कशाला तुम्ही असं काहीतरी केलं, तर हे तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे, कारण त्यांनी पैसे खर्च करून तुमचं तिकीट काढून ते बघितलेलं आहे. पण जो ट्रोलर आहे त्यातले ट्रोलरमधले पन्नास टक्के बोट्स आहेत, म्हणजे ते खरे नाहीच आहेत.
हो.
तुम्ही त्यांच्या अकाउंटमध्ये जाऊन बघितलं तर झिरो पोस्ट असतात आणि कुठलं तरी वेगळंच एक तिसरं नाव असतं. आता ज्या माणसाला स्वतःचा डीपी, स्वतःचा फोटोही टाकता येत नाहीये, स्वतःची माहितीही लिहिता येत नाहीये, त्या माणसाकडनं तुम्ही कशाला हे करू करून करताय?
काय अपेक्षा करायची?
आणि काय होतं, आपल्याकडे आता कॅन्सल कल्चर झालंय. म्हणजे काय, कोणी काही टाकलं की पटकन त्याच्या खाली एक वाक्य लिहून मोकळं व्हायचं की तो माणूस दिवसभर कामाला लागतो. <laughs> अरे हा माणूस मला असं म्हणाला, झालं बोंबललं सगळं तुमचं दिवसभराचं. आणि काय होतं, सगळ्यात ह्याचा तोटा काय होतो की तुमच्या आजूबाजूला तुमच्यावर प्रेम करणारी जी माणसं आहेत ना, तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला लागता.
करेक्ट.
म्हणजे ग्राउंड रियालिटीमध्ये तुमच्यावर प्रेम करणारी, तुम्हाला सपोर्ट करणारी आणि तुमचं भलं चिंतणारी खूप जास्त लोक आहेत ऑनलाईन तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांपेक्षा. हे एकदा तुमच्या लक्षात आलं ना की तुम्हाला ऑनलाईन त्रास करणाऱ्यांचा काही फरक पडत नाही, कारण त्यातले जे जेन्युइन आहेत ते तुम्हाला डीएम करून सांगतात की आम्हाला सिनेमाबद्दल हे हे वाटलं आणि हे केलेलं आहे लोकांनी, माझ्या सगळ्या कलाकृतींच्या बाबतीत केलेलं आहे आणि मला मी त्या प्रत्येकाशी बोललेलो आहे.
अगदी. वाह!
पण जे ट्रोलर्स आहेत त्यांनी ट्रोलिंग करत राहावं, कारण आजपासून दहा वर्षांनी, वीस वर्षांनी, पन्नास वर्षांनी लोक काम कोणी केलं होतं हे बघणार आहेत, बोललं होतं कोण हे बघणार नाही आहेत.
करेक्ट.
त्यामुळे आपण करणारं व्हायचंय का बोलणारं व्हायचंय हे ज्याचं त्यांनी ठरवायचं.
वाह!